नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, जिल्हा अंतर्गत बदली या संदर्भात आपली सेवा जेष्ठता कशी ग्राह्य धरावी याविषयी शासनाने काढलेले पत्र. विषय: मान्य उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका. प्रस्तावना. उपरोक्त विषयी व संदर्भीय पत्रान्वये ग्रामविकास विभागाचे पत्र क्रमांक चौदा पंचवीस प्रक बहात्तर आस्था चौदा दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये निर्गमित इतिवृत्तातील अनुक्रमांक तीन येथे दिलेले निर्देश रद्द करण्यात आलेले असून मान्य उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल याचिका क्रमांक बावन्न झिरो सहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बावन्न झिरो सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बावन्न झिरो आठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस, छप्पन सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस व इतर संलग्न याचिकामध्ये मान्य उच्च न्यायालयाने दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशान्वये आपसी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्टमधील नियम सहा आठ ऑब्लिक दोननुसार सेवा ज्येष्ठता अनुदेय करून त्यानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे ऑनलाईन पोर्टलवर त्यांच्या कार्य जिल्ह्यातील रुजू दिनांकामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याबाबत आदेशित करण्यात आले आहे. त्यानुसार आवश्यक कारवाई करून बदली पोर्टलवर सदरील शिक्षकांचे प्रोफाईल अपडेट करण्याची कारवाई चार दिवसामध्ये पूर्ण करण्यात यावी असे करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या निर्देश तसेच मान्य उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आपले स्तरावरून आपसी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्टमधील नियम सहा आठ ऑब्लिक दोन नुसार सेवा ज्येष्ठता अनुदेय करण्याबाबत दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत कारवाई पूर्ण करण्यात यावी. सदरील प्रकरणी मान्य न्यायालयाचे निर्णयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. आपले कार्यालयाकडून प्राप्त प्रस्तावानुसार आपसी बदलीने आलेल्या प्राथमिक शिक्षकांची ग्राह्य धरायची सेवा ज्येष्ठता दिनांकाबाबतचा आदेश सोबत जोडला आहे. सदर आदेशातील शिक्षकांच्या व्यतिरिक्त अद्यापही शिक्षकांनी अनावधानाने किंवा जाणीवपूर्वक आपसी बदलीच्या ज्येष्ठता दिनांक बदलाचे प्रस्ताव सादर केले नसतील तर त्यांना तात्काळ प्रस्ताव सादर करणे सूचित करावेत. तसेच सदर प्रस्तावाची आपले स्तरावर कागदपत्रे छाननी करून त्यांची ग्राह्य धरायची सेवा ज्येष्ठता दिनांक आपले स्तरावर निश्चित करून बदली पोर्टलमध्ये त्याप्रमाणे तात्काळ बदल करावा. यानंतर कोणताही शिक्षकांनी सदरप्रमाणे ज्येष्ठता दिनांक बदल करण्यास विनंती केलीस ती मान्य केली जाणार नाही. तसेच जाणीवपूर्वक माहिती वेळेत सादर केली नाही म्हणून योग्य ती प्रशासकीय कारवाई करण्यात येईल. याबाबत संबंधितांना आपले स्तरावरून अवगत करावे. अशा प्रकारचे पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी संबंधित सर्व गट शिक्षणाधिकारी यांना काढलेले आहे. त्यामुळे आता वरीलप्रमाणे शिक्षकांना जिल्हांतर्गत बदली करताना त्यांची सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरण्यात येईल. धन्यवाद.